गडहिंग्लज नगरपालिका निवडणुकीसाठी चांगलंच घमासान होत असल्याचं दिसून आलंय. राष्ट्रवादी काँग्रेस आणि जनता दल महायुतीकडून दाखल केलेल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांच्या जात प्रमाणपत्रावरून तीव्र आक्षेप नोंदवल्यानं चांगलीच खळबळ उडाली होती. सायंकाळी 6 पर्यंत हा निकाल राखीव ठेवण्यात आला होता. त्यामुळे दोन्हीकडील कार्यकर्त्यांमध्ये धाकधूक वाढली होती. मात्र राष्ट्रवादीचे महेश तुरबत मठ तर जनता दल महायुतीचे गंगाधर हिरेमठ या दोन्ही नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांवरील आक्षेप फेटाळण्यात आल्यानं दोन्ही उमेदवारांना दिलासा मिळालाय. गडहिंग्लजच्या नगराध्यक्षपदासाठी जिल्ह्यात सर्वाधिक 27 अर्ज दाखल झाले होते, तर सदस्यपदासाठी 145 अर्ज दाखल झाले होते. त्यापैकी नगराध्यक्षपदासाठी 14 तर सदस्यपदाचे 67 अर्ज अपात्र ठरले. मंगळवारी छाननीमध्ये ज्यांनी पक्षामार्फत अर्ज भरले होते मात्र त्यांना पक्षाचा अधिकृत फॉर्म मिळाला नाही, तसंच डमी उमेदवार, सूचक, अनुमोदक असलेली समस्या यावरून अनेक अर्ज अपात्र ठरवण्यात आले. सुरुवातीला नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांची छाननी करण्यात आली. मात्र या दरम्यान उमेदवारीवरच आक्षेप घेतल्यानं निवडणूक निर्णय अधिकारी ऋषिकेत शेळके यांनी याबाबत बाजू मांडण्यासाठी इतर अर्जांची छाननी संपल्यानंतरची वेळ दिली. दुपारी दोन्ही गटाकडून युक्तिवाद करण्यात आला. विनोद बिलावर यांनी महेश तुरबत मठ आणि गंगाधर हिरेमठ यांच्या जात प्रमाणपत्रावर आक्षेप घेत हे दोघेही अनुसूचित जातीमध्ये येत नसल्यानं त्यांचे अर्ज अपात्र ठरवावेत अशी मागणी केली. यावेळी दोन्हीकडच्या वकिलांनी जोरदार युक्तिवाद केला. विविध कायदे, पुस्तकं, पुरावे, निकाल जोडून देत एकीकडून अर्ज अपात्र करण्याबाबत तर दुसरीकडून अर्ज पात्र करण्याबाबत युक्तिवाद करण्यात आला. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी सायंकाळी यादी लावताना याबाबत निर्णय घेऊ असं सांगितल्यानं सगळ्यांची धाकधूक वाढली. त्यामुळं कार्यकर्ते सायंकाळपर्यंत नगरपालिकेच्या आवारातच थांबले होते. मात्र सायंकाळी दोन्ही गटाच्या नगराध्यक्ष पदासाठीच्या उमेदवारांचे अर्ज वैध ठरवल्यानं दोन्ही गटानं सुटकेचा निश्वास सोडला.